T P Link Challengers, Dell Champions, A O C Warriors, D Link Eyeball I T Tigers, C P Plus Rising Stars, Lenovo Legend, W D Purple, H P Royal Kings या कम्प्युटर असोसिएशनच्या T P link C P L दोन हजार एकोणावीसच्या क्रिकेट मॅचच्या आठही टीम आहेत. या कम्प्युटर असोसिएशनच्या T P link C P L दोन हजार एकोणावीसच्या क्रिकेट मॅचच्या आठही टीमच्या क्रिकेट सामन्याचा थरार आठ, नऊ आणि दहा फेब्रुवारीला शहरातील गोल्फ क्लब मैदानावर पाहायला मिळणार असून या पार्श्वभूमीवर आठही टीममधील खेळाडूंनी आपला सराव सुरू केला आहे. या सरावामुळे या मॅचचा थरार चांगलाच रंगणार असल्याचं दिसतंय. या सरावादरम्यान सदस्य सुमंत उपासनी आणि खजिनदार संजय चावला यांनी नाशिककरांनी T P link C P L दोन हजार एकोणावीसच्या क्रिकेट मॅच पाहण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
कॉम्प्युटर असोसिएशन ऑफ नाशिक आयोजित T P Link Premier League, Can Premier League matches दोन हजार एकोणीस यावर्षी आपण सादर करणार आहोत. याच्यामध्ये टोटल आठ टीम आहेत. आठ टीम आहेत तरी सगळ्यांनी या मॅचेस बघायला प्रेक्षकांनी यावं. त्याच्यामध्ये प्रत्येकाला एक चांगलं बक्षीस, लॅपटॉप आहे, विविध प्रकारचे बक्षीस आहे, तर सगळ्यांनी येऊन इथं त्याचा आनंद घ्यावा.
आम्ही सगळे इथं आज जमलो आहोत. कम्प्युटर असोसिएशन ऑफ नाशिकद्वारे आयोजित T P link C P L दोन हजार एकोणावीस हा सहावा वर्ष आहे. कम्प्युटर असोसिएशन ऑफ नाशिक हे आयोजित करते मॅचेस. आम्हाला सतत त्याच्यात आमचा जे उद्देश आहे ते आम्ही सिद्ध करत आहोत. जे आमचे कम्प्युटर असोसिएशनचे मुलं आहेत, जे ओनर्स आहेत, त्यांना आम्हाला एकत्रित घेऊन येणं आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन मिक्स होऊन एक एकमेकांबरोबर खेळणं हा आमचा जो उद्देश आहे हा आम्हाला सिद्ध होतं दिसत आहे. यावर्षी आम्ही सा आठ, नऊ आणि दहा फेब्रुवारीला गोल्फ क्लब ग्राउंडवरती आम्ही हे मॅचेस आयोजित केलेत. सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. याच्यात आम्ही लकी ड्रॉसुद्धा ऑर्गनाईज केला आहे. जे काही प्रेक्षक बघायला येतील त्यांना तिन्ही दिवसासाठी आम्ही लकी ड्रॉ ठेवला आहे. शेवटच्या दिवशी तुम्हाला बंपर लकी ड्रॉ जिंकायची संधी आहे. तर मी आवाहन करतो सगळ्या नाशिककरांना की सगळ्यांनी येऊन या मॅचेसचा आस्वाद घ्यावा आणि आम्हाला असोसिएशनला एक प्रोत्साहन द्यावं.
I P L आणि नाशिकमध्ये होणाऱ्या एन पी एलच्या धर्तीवर सी पी एल क्रिकेट मॅचचं आयोजन करण्यात आलं असून मॅच पाहण्यासाठी उपस्थित राहणाऱ्या प्रेक्षकांना मॅचच्या आनंदाबरोबरच भरघोस बक्षिसे जिंकण्याची संधी कम्प्युटर असोसिएशनकडून उपलब्ध करून दिली आहे. वेध न्यूजसाठी video journalist Praful Pawar, goal club मैदान.